हॅलो नमस्कार, तर स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बरेच दिवस व्हिडिओ टाकलेला नाही आहे, म्हणजे जवळजवळ आठ दिवस आता होतील. रविवारी एक व्हिडिओ केला होता, त्यानंतर काही व्हिडिओ केलेला नाही आहे. तर जे पण आहेत व्ह्युअर्स ते माझा व्हिडिओ जे बघतात तर ते व्हिडिओची वाट बघत होते असणार, तर त्यासाठी सॉरी, कारण की असं आता होतं आहे की बरेच दिवस झाले व्हिडिओ करण्यासाठी वेळ मिळत नाही आहे, कारण कामाचा व्याप सध्या वाढलेला आहे. एप्रिल मे चालू झाले म्हणजे अर्थातच लग्नसराई चालू झाली आहे आणि त्यामुळे मला आत्ता जे काम माझं आहे ते खूप आहे आणि त्यामुळे व्हिडिओ बनवायला काही मला फारसा वेळ मिळत नाही आहे आणि तेवढी एनर्जीसुद्धा राहत नाही की दाखवून दाखवून आपण काय दाखवणार, रोजचं तेच शिवणकाम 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 असं होतं आहे. तर म्हटलं त्यात रोजचं रोजचं असं काय दाखवायचं आणि गरमीसुद्धा खूप आहे आणि इथे आम्हालासुद्धा खूप असं गरम होतं आहे आणि त्याच्यामुळे सगळा असा मूड ऑफ वगैरे झालेला असं वाटतं आहे. तर त्यामुळे व्हिडिओ बनवणं काही पॉसिबल झालं नाही आणि टाईम नसल्यामुळे रेसिपी सुद्धा काही मी करत नाही. रोजचं जेवण आपण जे बेसिकली जेवते ते सुद्धा करून खाणं म्हणजे माझ्यासाठी सध्या इम्पॉसिबल होते. तेवढा वेळच मिळत नाही आणि तिथे जर तेवढा मी वेळ घालवला तर मग इकडचं माझं काम जे आहे ते होत नाही आहे. तर अशी आत्ताची माझी कंडिशन आहे. तर मग वेगळं असं काय व्हिडिओमध्ये दाखवणार, तर अशा कारणामुळे मग व्हिडिओ असं बनवणं काय बरेच दिवसात झालं नाही आहे. उद्या पुन्हा रविवार आहे, उद्याचा वेगळा असा काही प्लॅन झाला तर मग उद्याचा सुद्धा एक व्हिडिओ बनवला जाईल. तर बघूया. तर म्हटलं आज तरी आपण थोडा वेळ काढावा, कारण काल मी जे काम केलं ॲक्च्युली काल मी सगळ्या साड्या फॉल बिडिंगचं काम करत होते, तर त्या मशीनला ॲक्च्युली मी काही मोटर वगैरे बसवलेली नाही आहे. तर मग ते सगळं मशीन ती पायाने चालून चालून खूप असं दमल्यासारखं वाटत होतं, विकनेस आलेला होता. तर आज सकाळी मशीनवर बसले नाही, जे काय कालचं पेंडिंग होतं ते हात शिलाई वगैरे करणं ते करून घेतलं आणि म्हणून मग म्हटलं आज थोडंसं म्हणजे आत्ता नंतर मी थोड्या वेळाने मशीनवर बसेन, पण म्हटलं आत्ता थोडासा व्हिडिओ करून घ्यावा. तर तुम्हाला दाखवते ॲक्च्युली हे एवढं सगळं काम आहे जे मला खूप असं बरंचसं काम आहे घेतलेलं, तर ते सध्या पूर्ण करायला लागणारच आहे. म्हणजे ती आपलीसुद्धा गरज असते, म्हणजे माझं मलासुद्धा हे काम मिळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या सगळ्याच गोष्टी पुढे म्हणजे ज्या की तुम्हाला माहितीच असतात. आणि सकाळी मग मी हे एवढं सगळं हे जे काम आहे ते बघा तिथेसुद्धा ते ठेवलेलं आहे. तर हे मी कंप्लीट करून टाकलं. ह्या सगळ्या साड्याच आहेत, तर हे फॉल बीटिंगचं मी सकाळी आज करून टाकलं. आता बघूया पुढं छोटं छोटं जे काही काम असेल, ब्लाऊज वगैरे कटिंगचं आज तरी करणार नाही, कारण आता पूर्ण होईल असं वाटत नाही. अथांग उठला की मग त्याचीसुद्धा नाटकं चालू होती.
तर मग बघूया ते उद्या करेन मी. आजचं जे छोटं मोठं जे काही असेल तर ते मी आज करून घेते आणि बघूया उद्याचा वेगळा काही प्लॅन असेल तर तो उद्याच्या व्हिडिओमध्ये जाईल. म्हणजे उद्याचासुद्धा एक व्हिडिओ बनवणं होईलच. तर ठीक आहे, ह्यावेळेस जरा व्हिडिओ मागे पुढे होत आहेत तर त्याच्यासाठी सॉरी. आणि इथे आमचा बाबू आहे ना, मस्त आंघोळ वगैरे करून बसलाय. आणि आता बाबू तू काय खातो सांग? जाम खातोय बाबू. बाबूला जाम खूप आवडतात. कुणी दिले बाबू जाम तुला?
आजीने.
आजीने जाम दिले आणि बाबूने ते धुवून घेतले आणि बाबू आता जाम खात बसलाय. दुपारी जेवशील ना? जामनी पोत ना ना भरणार तुझं, जामनी तुझं पोत जाम झालं तर <laughs> आहे का नाही? आता थोडेसेच जाम खा हां, आणि नंतर मग जेवायचं आहे ना आपल्याला. कालपासून बाबू भरपूर जाम खातो, इतके बाबूला जाम आवडले आहेत. आणि या इथे आमच्याकडे बघा किती अशा मोठ्या मोठ्या अशा पाली येतात. तर ह्यांची ना खूप भीती वाटत असते, कारण का या जरा इथे शांतता असली ना की या हळूहळू हळू खाली येतात. आणि एकदा तर ना ह्या माझ्या, मी झोपलेली होती आणि ह्या दोन पा ह्या किंवा आणखीन कुठच्या तरी दोन पाली अशा माझ्या एकदम पुढ्यात येऊन पडलेल्या आणि इतकं मी असे किंचाळले होते ना, बापरे. म्हणजे मी जर झोपलेली असते ना तर ह्या माझ्या अंगावरूनच चालत गेल्या असत्या. तर तुम्हाला थांबा मी जवळून दाखवते मी किती मोठ्या आहेत. मी ना इकडे आल्यानंतर पहिल्यांदाच बघितल्या. आमच्या गावाकडच्या घरात ना अशा छोट्या छोट्याशा असतात, त्यांचं इतकं काय वाटत नाही, पण ह्या इकडे आहेत ना खूप अशा मोठ्या मोठ्या पाली असतात. ह्या बघा किती मोठ्या आहेत त्या, बापरे. तर ह्या आता इथे मला दोन दिसत आहेत. आणि मगाशी आहे ना मी जेव्हा आले ना घरातून तर ह्या ना इथे अशा खाली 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 उतरत होते ना, आता मी इथे आले तर ना परत वरती जाऊन बसल्या. तर हे ना खूप डेंजर काम आहे. म्हणजे कधी आपण घरात वगैरे नसलो ना तर ओट्यावर वगैरे सगळीकडे अशा फिरत असतात, पण ह्यांना ना काहीच करू शकत नाही, कारण बरेचसे प्रयोग माझे करून झाले, पण ह्या काय पाली काय पळवण्यात मला आजपर्यंत यश आलेलं नाही आहे. तुमच्याकडे जर एखादा उपाय असेल काही चांगला असं जालीम तर मला तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला आता अथांग पण उठलेला आहे, बघूयात काय करतोय ते. आणि इथे आहे ना माझ्याकडे एक छान असे जास्वंदीचे कळे आहेत आणि ते आत्ता ना छान असे उमलले. ॲक्च्युली मला ना एक काल आमच्या का काकींनी दिलेले, ते खूप छोटे छोटे कळे होते आणि दुपारपर्यंत मी काल ठेवले होते ना, दुपार संध्याकाळपर्यंत, तर ते काही उमललेच नव्हते. म्हणजे त्याचं जरासं जरासंसुद्धा त्याचं फुलं होत नव्हतं. तर मी म्हटलं बाप हे आता काही फुलत नाही तसं मला वाटलं होतं, तरी पण मी हे वाटीत असं पाणी घालून ठेवलं होतं आणि सकाळी बघितली ना ह्याच वाटीत ठेवले होते सगळे कळी आणि ती जी फुलली होती ना ती अशी वाटीतून पूर्ण अशी बाहेर आलेली फुलं, किती छान वाटत होतं. तर सकाळी आहे ना त्या अर्ध्या फुलं मी आता देवपूजेसाठी वापरली आम्ही आणि त्याच्यानंतर पण छोटे छोटे जे कळे होते ना ते मी आता ह्याच्यात ठेवलेले आणि आत्तासुद्धा हे बघू शकते किती छान वाटतंय.
तर हाय, आत्ता वाजलेत संध्याकाळचे सहा आणि आमचा बाबू पण इथे आंघोळ बिंघोळ करून मस्त फ्रेश होऊन बसलाय. वाजलेत ना सहा?
असा.
हां, सहा वाजले. झोपला होता आमचा दुपारी बाबू आणि त्याच्यानंतर उठला, मस्तपैकी चहा आणि पार्लेची खाऊन झालेलं आहे. आणि आज बाबू जेवला नाही, जेवणाला दांडी मारला ना आज माझ्या बाळाने. पण उद्या जेवशील ना व्यवस्थित, रात्री पण जेवायचं छान छान. तर हे माझं पिल्लू आहे ना, तर मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आहे ना, आत्ता माझं बाळ आहे ना अभ्यासाला बसले. हां, तर आम्ही रोज थोडा थोडा वेळ अभ्यासाला बसत असतो, कारण आता मोठं झालं ना माझं पिल्लू. माझं पिल्लू असे छान छान हुशार पण व्हायला पाहिजे. किती प्रेम करतं बघा माझं बाळ माझ्यावर, है ना. तर आता आहे ना आमचं बापू आपल्याला आठवड्याचे वार म्हणून दाखवणार आहे. आणि मग या बाबूने आमचे छान छान आठवड्याचे वार म्हटलं ना की तुम्ही छान छान म्हणा. हां हां, बोल बाबू आठवड्याचे वार.
आठवड्याचे वार चार: सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
पुढे
सुट्टीचा रविवार.
सुट्टीचा वार रविवार. ओके. असे माझे बाळ किती छान आहे. सुट्टीचा वार रविवार, रविवार पण लक्षात असतं माझ्या बाबूचा, कारण रविवारी ना बाबूला अभ्यासाला पण सुट्टी असते ना. तर आता आहे ना आम्ही बाबा पाती दाखव तुझी. ही आहे माझ्या बाळाची पाती. हां, तर इकडे खडूने लिहायचं आहे, चॉकने, ह्या बाजूने चॉकने लिहायचं आणि ह्या बाजूने मार्करने लिहायचं. तर ह्या पातीवर आहे ना आता आम्ही असं वाटी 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 काढायला शिकणार आहे ना. आणि नंतर वाटी वाटी काढून झाली की नंतर मग आम्ही अ आ इ ई असं काढायला शिकणार आहे. तर चला आता थोडा वेळ आम्ही अभ्यास करून घेतो. दार वगैरे बंद करून ठेवलेत मी, आतांगला घरात बसवला आहे, कारण बाहेर मुलं क्रिकेट खेळत आहेत आणि आतांगचं तिथे थोडं थोडं लक्ष जात असतं अभ्यास करताना. म्हणून नेहमी पण आतांगचा मी अभ्यास जेव्हा घेत असते तेव्हा दारं खिडक्या सगळं बंद करते आणि त्याला आतमध्ये बसवते. आणि पहिल्याने ना मला काय काम नसायचं ना, तर मी म्हणजे काम थोडं कामाचा लोड कमी होता, तर तेव्हा मी कम्प्लिटली एक तास बरोबर त्याच्याबरोबर बसायचे. पण आता तसं होत नाही, आता जरा काम वाढलं आहे. तर म्हटलं ठीक आहे, अगदीच काही नाही म्हणण्यापेक्षा मग अर्धा तास तरी त्याच्यासोबत बसावं. तर त्यासाठी आता मी त्याचा अर्धा तास अभ्यास घेत असते, कारण की मग मध्ये थोडा पण गॅप पडला ना, समजा दोन चार दिवस त्याचं काहीच घेतलं नाही तर मग त्याला विसरायला होतं. आता पण थोडंफार तसंच झालं आहे. एक दोन तीन दिवस तरी मला त्याच्याकडे प्रॉपर लक्ष नाही देता आलं, तर त्यामुळे मग त्याचं पुढचं पाठ आणि मागचं सपाट असं झालं आहे. तर आता पुन्हा स्टार्ट करूया. हा ना बाबू, अभ्यास करणार ना तू? ओके. शाळेत जाणार काय सांग? नाही जाणार आहे शाळेत, म्हणून आम्ही घरात बसून अभ्यास करतोय. तर चला आता अभ्यास करूया आणि नंतर बोलूया तुमच्यासोबत. सांग आता.
नंतर तुमच्यासोबत बोलूया.
चला.
<laughs> तर आत्ता मी आले किचनमध्ये, रात्रीचं जेवणाला सुरुवात केली आहे.
काय?
तर त्याच्यासाठी इथे टमॅटोचं सारच करणार आहे, तर त्याच्यासाठी वाटपाची तयारी इथे करून घेतलेली आहे. ओलं खोबरं आहे, कोथिंबीर थोडीशीच होती तर त्याच्यामुळे ती जेवढी होती तेवढी घेतली आहे. थोडंसं आलं आहे आणि मिरची आणि थोडंसं जिरं घेतलं. आता हे मी वाटून घेणार मिक्सरमधून. आणि इथे टोमॅटोसुद्धा उकडून ठेवले, तर ते सुद्धा मिक्सरमधून लावून घेईन. आणि भाजीला काय करायचं असा प्रश्न मला नेहमीच पडतो. तर मग कधी काय ऑप्शन नसला, काय डोळ्यासमोर नसलं तर डायरेक्ट बटाट्याची भाजी करून मोकळी होते. तर त्याच्यामुळे म्हटलं सारखं सारखं बटाट्याची भाजी काय नको. तर त्यासाठी मी आज करणार आहे सुका झुणका बेसनचा. तर त्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो आणि जराशी कोथिंबीर, आता व्हिडिओमध्ये नीट दिसत नसेल तर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता जेवणाला स्टार्ट करते. कुकर भाताचा ऑलरेडी लावला आहे आणि बाकीचं हे सगळं तयारी करून ठेवली आहे. आता हे पहिलं मिक्सर लावून घेते आणि नंतर मग ह्याला फोडणी वगैरे द्यायचं करून घेते. तर फायनली माझं जेवण वगैरे रात्रीचं सगळं झालेलं आहे. भात, टमॅटोचं सार आणि सु सुक्का बेसन झुणका. तर जेवायला अजून खूप वेळ आहे, तर तुम्हीसुद्धा जेवायला या आज आमच्याकडे. आणि आजचा व्हिडिओ आहे तो एवढाच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बाय.